सोपे वाक्य वाचन. ताई घरी आली. मीनाने निबंध लिहिला. दुकानातून साखर आणली. मोबाईल टेबलवर ठेव. गाय दूध देते. फुलांचा सुगंध पसरला. मिरची तिखट आहे. औषध कडू आहे. गाढवावर ओझे लादले. अंजली टिळा लाव. भाजीत मीठ टाक. शेतातून आंबे आणले. बाबा बाजारात गेले. देवासमोर दिवा लाव. तांदूळ लवकर आण. मधमाशी फुलावर बसली. मांजर दूध पिते. कैरी हिरवी आहे. शिक्षक शिकवत आहेत. माधवी गाडी निघाली. संजय बोलत आहे. थोडा वेळ थांब. मयूर लक्षात ठेव. गौरव कॅप धर. शाळा लवकर भरली. कॉफी गरम आहे. माधवी गाडी निघाली. कढईत तेल ओतले. मंगेश हॉल बघ. चला कॅरम खेळूया. बँक बंद आहे. खोलीत अंधार आहे. मोहनला भूक लागली. दौलत लंगडी खेळतो. सीमा गोळी खा. फुलपाखरू फुलावर बसले. सगळेजण हळू बोला. उंच डोंगर पहा. राकेश लवकर उठतो. आकाशात पक्षी उडतात. ओम कोडे सोडवतो. चौकोन बघून काढ.
सुंदर फुले घेऊया. होडी खोल बुडाली. आई बाहेर ये. आशा काहीतरी बोल. झाडाची फुले आण. दिवस लवकर उगवला. अंगणात रोप लावले. बेडूक उडी मारतो. चॉकलेट गोड आहे. सुंदर रांगोळी काढ. मैदान साफ कर. बाबांनी आंबे आणले. मीरा पाणी पिते. यश तबला वाजव. मुसळधार पाऊस झाला.